माझं डोकं हँग व्हायला लागलं. जोड्या तरी नीट जुळव द्यावा. म्हणलं काय ते चिट्टे फाडून मला वाटलं ह्याच्यात टाकले त्यांनी बॉक्स मध्ये. श्रद्धा यार, जर तू बघत असशील ना तर यार यार असं नाही व्हायला पाहिजे.
व्यसनाला महत्व नाहीये.
हसण्याला महत्व आहे मंडळी.
हा. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं परत एकदा स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर तुम्ही म्हणत असाल लय दिवस ब्लॉग आले नाही, बिझी होतो जरा. आता काय सांगू तुम्हाला कसं बिझी होतो. आज तुम्ही म्हणत असाल आवरून कुठं चाललाय कुठं नाही. आता आमचे 2-3 Meeting आहेत, तेच कामात वगैरे जरा बिझी, म्हणजे Meeting असत कामं असतात आम्हाला दररोजच. पण 2-3 Meeting आहेत त्यासाठी आलो मी Pune त. आणि यशाला पण काहीतरी घ्यायचंय, काहीतरी त्याचे काहीतरी असतंच, काहीतरी घ्यायचंय हे आणि ते, पायातलं, कानातलं, नाकातलं, कपडे काहीतरी घ्यायचे, ते पण घेऊया. तो पण आलाय आपल्यासोबत, तुम्हाला दाखवतो नंतर, त्याचा काही विषय नाही आहे. टाईम तर झालाय, बघू आता जाऊ. तुम्ही कंटिन्यू करा. म्हणलं जरा ब्लॉग घेऊया, लई दिवस झाले ब्लॉग घेतला नाही, चालू केला. चला बघत राहा काय होतं काय नाही.
हे कार्ड आहे त्यांचं, तुम्ही नक्की विजिट करा. 24% ओनर आहे श्रद्धा मॅम आपलं.
काय सोनच घ्यायचं याला.
मी इथे काय आलोय, श्रद्धामुळे आलोय. काय काय सांगू आता तुम्हाला.
सर सर इथे हँडसम बॉय दिसतंय का नाही तुला?
Handsome boy.
मला शोरूम आहे भाई, सोपं काम नसते. हे यो यो जंगी माणूस आहे, जंगी माणूस, याला असलंच घ्यायचं सगळं.
लय भारी केलंय.
मग Yash घेतोय का नाही काय?
काय आमचा पोपट झाला मंडळी. तर झाला असं मला जे हवं होतं ना ते या ठिकाणी नाही आहे, ते कर्वेनगरच्या स्टोअरमध्ये. तर आम्ही तिकडे जाणार आहोत.
बरं, म्हणजे का घ्यायला आलाय तू या स्टोअरला?
ॲक्च्युली मला एक चेन आवडली होती, ऑनलाईन पाहिली होती.
कोणाची आहे ब्रँड, कोणाचा आहे?
श्रद्धा कपूर.
असं जंगी नियोजन आहे Yash मेमनेचं, साधं सुद्धा नाही श्रद्धा कपूरच्या ब्रँडचं. त्याला हेच घ्यायचं आहे म्हणे, हेच घ्यायचं.
हा श्रद्धा कपूर भाऊ, सोनं घे चांदी श्रद्धा कपूरच्या ब्रँडमध्ये.
काय गौरी ते त्याला म्हणणारच आहे बाई. धन्यवाद आपण.
मंडळी आता Abhi पाणी पितोय, तुम्ही बघू शकता तो कसं पाणी पितोय. आता Abhi पाण्याचं ते बॉटलचं झाकण लावतोय, तोंड पुसला अभिने.
अरे बापरे मित्रांनो, सीन असा झालाय ना, आम्ही जिथं गेलोय जिथं जातो तिथं पचका होतोच आमचा.
आता Abhi मला गपरे बोलला.
आता यशला जे म्हणजे पचका मीन्स तिथं सगळं होतं, पण यशला जे पाहिजे ना तेच नव्हतं. आता आम्ही दुसऱ्या बॅलन्सला जाणार आहे. आता ते काय, आता पहिली Meeting करू मग जाऊ. ह्याचं काय सोनं घ्यायचंय, कानातलं घ्यायचंय, नाकातलं घ्यायचंय, काय घ्यायचं Yash?
ते काय होतं, पलमाज काहीतरी ते नाव होतं एवढं डिटेलिंग मध्ये. हा?
कोणाचं ब्रँड आहे?
श्रद्धा कपूर
कितीला येते सोनं? 4000.
899. नाही नाही, मला जे आवडलंय ना ते ऍक्च्युली ऑफर मध्ये होते 899 आणि इथं जे होतं ना ते 199. हे काय म्हणलं, आणि त्याच्यापेक्षा बारीक.
मेन म्हणजे नाही का, माझं तर नाहीच आहे, यशाचं पण नशीब नाहीये. भाऊ 6 महिने झालं बघतोय घ्यायचंय घ्यायचंय आणि आज घ्यायला चाललोय तर.
तुम्हाला मजाक नाही करत गाईज, दिवसातनं 3 वेळा श्रद्धा कपूरच्या त्या ब्रँडची ऍड येते. काय माहिती माहिती म्हणजे श्रद्धा तर 10 वेळा दिसते, त्यात तिचा ब्रँड 3-4 वेळा दिसतो. मग म्हणलं आता घेऊनच टाकू, पण इथे येऊन असं झालं. श्रद्धा यार जर तू बघत असशील ना तर यार यार असं नाही व्हायला पाहिजे. तू कर ना काहीतरी जरा अजून फंड्स टाक एखाद्या मूवीचे वगैरे, एखादे ऍड कमर्शियल्सचे.
जाऊ आता बघू, तिथं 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 तरी भेटते का नाही काय माहित नाही, नाहीतर दुसरंच घ्यावं लागेल काहीतरी.
हे नाही नाही आहे म्हणले ते अवेलेबल, कॉल केलाय त्यांनी.
बघू आता काय होतं काय नाही. आधी Meeting करू, बघू Meeting मध्ये काय होते काय नाही जुगाड.
त्या मंडळी Meeting आम्ही दोघं होस्ट करतोय, Abhi सुरुवात करणार आहे.
तिकडं झालं की मग तिकडं जाऊ. मी काय, मी जाऊन बसणार आहे फक्त, यशच बोलणार आहे, आपल्याला बोलता येत नाही, आपण कमीच बोलतो.
<laughs> असं नाही करायचं मंडळी, हे किती चुकीचं आहे.
मी फक्त हा मध्ये हा मिळवणार आहे ते मॅडम.
हा मध्ये हा <laughs>
हो हो चालेल, ओके ओके, तेवढं करायचं तेवढं करायचं, एवढं टाकायचं तेवढं टाकायचं. चला बघत राहा.
0.5 वरून 1x करायचं असेल ना मग करायचंच नाही, कारण की ग्रे केलंय हा या पद्धतीने. असं ओव्हरऑल मला जी प्रोफाईल बनवायची आहे ना, फोटोग्राफी आणि हलकासा सिनेमॅटिक ऍड. हा ओके, याच्यावरती फक्त फोटोग्राफी आणि मॉडेलिंग या पद्धतीने सुरू करायचं.
तर मित्रांनो आता झालं आपलं Meeting, एक झाली, एक Meeting यशाबरोबर एक Meeting झाली आहे, आता पुढची Meeting करू.
आणि आता आहे ना, आता आपल्याला आहे ना, आपल्याला भरपूर स्टुडंटचा ऍक्सेस भेटलाय भरपूर. ऍक्सिस बँक दाखवताय, कुठे ऍक्सिस बँक येते?
तर मित्रांनो आपली Meeting पण झाली एक, आणि आपण आता रस काय पिलं, ऊसाचा रस पितोय.
रस पेला रस.
लय दमलं, यशा कुठं कुठं न्यायला लागलं काय माहिती. आता कुठं जायचंय?
आता आपण एका शॉपमध्ये जाणार आहोत, आपल्याला छत्रे घ्यायचे. ऍक्च्युली छत्रे खूप इम्पॉर्टंट आहे आमच्यासाठी, तर आम्हाला ती घ्यायचं ना. अख्खं दुकान बघायचं, तिथं खूप सारे व्हरायटीज आहेत. एखाद दुसरं जर काही गोष्ट लागली आमच्यासाठी कामाची असेल तर ती पण घ्यायची आम्हाला.
ह्याला सगळ्या गोष्टी कामाच्या आहेत. आधी हे घेऊ, आधी ते घेऊ, आधी हे घेऊ, आधी ते घेऊ.
<laughs> आता आबेला मी विचारलं होतं लेमन गोळ्या घेऊ का, हसन बाहेर आलाय. माझा अख्खा आवरा डाऊन केला त्या काकूंसमोर.
आम्ही रस प्यायला थांबलो होतो ऊसाचा, आणि हे म्हणते इथं लेमन गोळ्या घेऊ का? काय झालं, मी बोलू काय भाई, चल म्हटलं आता काय.
तरी आम्ही शॉपिंग पण केली अजून पाहिजे. हे बघा, ही रिंग घेतली, हे पण घेतलं.
मला हे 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 पालमानास,
<laughs> गप्प आहे, पलमानच म्हणू नको हे.
हे पालमानास मधनच घेतली 900 मध्ये.
श्रद्धा म्हणाली ये डिझाईन मेरा नाही है.
भावा आता काय कुठं कुठं नेतो बघ, आम्ही नुसतं पुण्यात हिंडायला लागलो, शनिवारवाडा इथं तिकडं. तर तो आमचं तोंड बघून बघ तुम्हाला कळलं असं येड आम्ही येड. तर चला जाऊ आता, काय होतं काय नाही.
फक्त 300 मीटर, मग परत तुम्ही हे कट करा ते.
आता 300 मीटर आहे, आता जाऊ तिथं. पण आता काय घेणार आहे काय माहित नाही आम्हाला, लय टाइम लावणार आहे. बॉल ब्लॉग बघत राहा, कंटिन्यू करा. गंडवलं भाई Yash. काय झालं Yash? गणलास गणलास?
लय गर्दी आहे, लय गर्दी आहे. बघा ना, पण आमच्याकडे ते गर्दी बघा, दाखवले त्यांना गर्दी. मला वाटलं थोडं थांबावं, कस्टमर कमी होतील बाई. येत आहे जात आहे, येत आहे जात आहे.
बरं काय घेणार आहेस मग?
छत्री तर काय आवडले नाही भाऊ, पातळ छत्री. ऑनलाईन वेगळाच सीन दिसत होता मंडळी.
दिसतं तसं नसतं म्हणून जात नसतं.
नाही नाही, सीन काय झाला ऍक्च्युली, ती छत्री छान होती. ते नाही का असं बटन दाबले की ऑन, बटन दाबले की ऑफ, त्या गोष्टीमुळे गेले होते. पण आपल्याला पाहिजे आपल्या शूटसाठी, शूटमध्ये ऊन असणार, वारा असणार, त्यामुळे आपल्याला स्ट्रॉंग छत्री हवी. तर ही आपण नाही घेऊ शकत सध्या. ते आहे तुझी भारी रे.
माझी बारी.
बरा. हे बघ.
यशाने घेतलं.
डायनामिक आयलंड डेंजर है इस.
हॅलो,
और क्या नहीं चालू है भाई.
काय म्हणला?
हॅलो हॅलो, बघू एक मिनिट दादा.
होई होई काय
जब्बरा.
यशा काय केलंय?
तोंड धुवून आलं रे, फेस वॉश केलं जरा. ऑइली झाला होता माझा चेहरा खूप, त्यामुळं जरा स्किन केअर खूप इम्पॉर्टंट आहे मंडळी. टावेलच नाही आणला, उद्यापासून टावेल ठेवणार. असं आपल्याला काय फरक नाही पडत मग. लय ते आपल्या आड्या पडतात मंडळी. लवकर कपल ना मजाक नाही करत भाई, माझं डोकं हँग व्हायला लागलं. जोड्या तरी नीट जुळव द्यावा. कोण आहे, कोण जुळवते? ब्रह्मदेव का विष्णुदेव का दत्ता का महादेव?
आधी यशाने आधीच मला इकडे तिकडे फिरून माझं डोकं फिरलं, जरा दमलो होतो मी. म्हणलं शनिवार वाड्यात जाऊ आणि जेवण केलं बरं का. जेवण करून जरा बरं वाटलं. पण इथं 101 येतच एक झालं नाही की एक झालं, येतच राहते कपल. ते बघून जरा वाईट वाटायला लागले. सगळेजण पोरीसोबत येतात आणि मी <laughs> याच्याला घेऊन आलोय. काय बोलू आता भाई, मला समजा ना काय बोलू.
ए कॉपीराईट पडेल.
जेवण वगैरे झालंय, यशा म्हणते आता आपल्याला अजून परत जायचं कुठेतरी, पलमनास दुसरीकडे जायचंय, तिथं त्याला भेटल.
तर मंडळी आरसा ठेवायला पाहिजे मी,
आधीच्या पलमनासमध्ये भेटलं नाही त्याला काय पाहिजे ते, तिथं जाऊ आता. इकडून तिकडून नुसतं फिरवत आहे, घेत तर नाहीये. आता तिथं नाही घेतलं ना, हा मग विषय करू याचा.
आवडायला पाहिजे मंडळी, बाकी काही सीन नाही.
आयुष्यपत काय काय करायला लागला यो,
मंडळी पावडर लावलं ना फ्रेश वाटतं मंडळी. मी एक महिना झाला लावतोय, कंटिन्यू मीटिंग्स, लोकांसोबत उठणं बसणं, म्हणजे कसं दिसतोय मंडळी. नाही पावडर मॅच झाली ना.
असले चाळे करतो आता मी काय बोलू याला. तेच म्हणलं ना मी, सगळे गर्लफ्रेंडला घेऊन येतात आणि मी ह्याला घेऊन आले.
ए ती गुलाबी साडीवाली बघ ना, टक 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 टक, ती गुलाबी साडी मोठी मोठी आहे, मोठी आहे, मोठी आहे.
काय बोलू आता, मोठे असू दे छोटे असू दे, हाय ते महत्व आहे,
शेजारच बघ रे भाई, ती कशी दिसते, तो कसा दिसतो भाई, जमीन आसमान भाई. हा
दिसण्याला महत्व नाहीये.
असण्याला महत्व आहे मंडळी.
हा
मंडळी शपथ सांगतोय म्हणजे नाही का असं म्हणून आहे दिसण्याला नाही, मी पण त्यातच आहे की, पण यार वाटतं ना रे कुछ तो.
जाऊ दे, तुम्ही कंटिन्यू करा Vlog. 64 200.
तर मंडळी आपण ही रिंग घेतली श्रद्धा कपूरच्या दुकानातून. ॲक्च्युली ही हवी होती मला, दुसरं काहीतरी पाहिजे होतं, पण आता हे छान वाटतं.
बरोबर ठीक आहे,
मी मंडईतल्या ट्रॅफिक बद्दल दोन शब्द.
आमची जिरली.
आमची जर्नी एक छोटासा किस्सा झाला, त्याच्यामुळे एक मोठासा सीन झाला. सॉरी Abhi यार, खरंच मनापासून तुमच्या समोर त्याची माफी मागतोय मी. आज या ठिकाणी संत ज्ञानेश्वर महाराज श्री संत तुकाराम
ये कहाँ फंस गया भाई मैं?
श्री संत तुकाराम महाराज उड्डाण पूल या ठिकाणी आपला Vlog संपतोय. आणि साधारण खूपच प्रोडक्टिव्ह दिवस गेला. Meeting शेड्यूल केले होते किती? तीन, सॉरी चार, त्या दोन आणि या दोन, आलं का लक्षात?
कसं आहे मित्रांनो, Meeting झाले पण असते. याला पालमानाच घ्यायचा होता, कानातलं घ्यायचं होतं, हातातलं घ्यायचं होतं.
तर मंडळी
आणि सीन काय केलं तुम्हाला सांगतो, मागाशी सांगितलं नाही. आम्ही ते घेतलं बरं का, रिंग घेतली रे भाऊनी, चांगली रिंग घेतली. कर्वेनगरला गेलो आम्ही रिंग घ्यायला, रिंग घेतली आणि 5 किलोमीटर पुढे आलो बसनी, आणि भाऊनी गॉगल विसरलाय. परत आम्ही दुकानात गेलोय, आता दुकानात गेले ते गेले राव, काय सांगू तुम्हाला. परत येताना ट्रॅफिक, आम्ही सकाळी 10ला गेलो होतो, आता जवळजवळ 9 वाजलेत घरी पोहोचले मी. हडपसरला 9ला आले.
आता काय आब्याच्या घरी तर 10 मिनिटावर आहे, तुम्ही येऊ शकता मंडळी.
हा, इथं 10 मिनिटे विचारताय.
5 किलोमीटर पुढे गेलो, हवी गॉगल पाहिजे रे गॉगल.
आम्ही सगळे नाही नाही मंडळी, सीन काय होता, गॉगल तर पाहिजेच होता. मी ह्याला हेही म्हणले की तू गेला असता, पण मी ह्याला इथं सोडून मी परत जाणार होतो तिकडे कर्वेनगरला, असं माझं शेड.
हा, मी याला एकटा याला सोडला असता आणि जा बाई घेऊन ये.
तर विषय असा होता की मला
ह्याची चाळे असेच असते दरवेळी, त्यामुळे काय आता बोलणार आहे.
आहे ना, मला फिजिकल बिल हवं होतं आणि त्यांनी दिलंच नाही. आणि ते म्हणले आमच्याकडं ह्याच्यामध्ये नाहीये. आणि मला काय वाटलं की त्यांनी बॉक्समध्ये दिलं असेल, कारण की हा काय म्हणला की बाबा त्याच्यामधनं आलंय ते बिल आलंय बाहेर. म्हणलं काय ते चिट्टे फाडून मला वाटलं ह्याच्यात टाकले त्यांनी बॉक्समध्ये. मी बाकीचं स्टोअर एक्सप्लोअर करत होतो, श्रद्धाचे फोटो आणि भरपूर काही काही होतं तिथं.
त्या गॉगलच्या नादात आम्ही 7:30 पोहोचणारे माणूस 9ला पोहोचले.
हा सिरियसली,
हा मग एवढे
म्हणजे एवढं ट्रॅफिक लागलंच असतं की आपल्याला.
नव्हतं लागले पुढे गेलो.
भाऊ अर्धा आपलं किती 15 मिनिटं गेले फक्त रिटर्न.
15 मिनिटाचा विषय नाही, पुढे नंतर ट्रॅफिक वाढते ना टायमिंग नुसार.
हा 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 बरोबर, म्हणजे पर हा, गेले 15 मिनिटं गेले आणि यायला अर्धा तास.
हा 15 मिनिटं, 15 मिनिटं पुण्यात म्हणजे लय झाले ते, असं आहे ते. तर काय नाही मित्रांनो, हा एवढा ब्लॉग.
ती स्पेशल ऑकेजनला ऑकेजन लाईक करा तुम्ही.
ऑकेशन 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 विकेशन काय बोलायचं बोला. ते तो गाणलाय. मी तर एवढा काय सांगू, एवढे इरिटेट केले बसमध्ये पण. गाणे लाव म्हणते तर डॉनचे गाणे लावायला लागलं. त्याला म्हटलं सायलेंट गाणे लाव, डॉन काय बोलायचं. जाऊ दे मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
नंतर नंतर लावले होते ना.
आणि भेटूया असेच नवीन ब्लॉगमध्ये. Take care, bye bye.